हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे आहे ना साडेआठ पावणे नऊ वाजले. तर आज सकाळी सकाळी मस्त असा वट्टा धुतलेला आहे. त्यानंतर इकडे सडा पण टाकला आहे. तर आज दत्त जयंती आहे ना, मग दत्त जयंतीनिमित्त आज आणून त्यांना पण सुट्टी आहे. तर मस्त असा सडा टाकून म्हणजे वट्टा पण धुतलेला आहे. आता वाळलं की इथलं रांगोळी काढायची आहे. तर इकडे ना मामांनी घोळ बनवण्यासाठी ना नारळाच्या झावळ्या काढून आणलेल्या आहे. तर तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे की घोळ कशापासून बनतो. तर नारळाच्या ज्या फांट्या राहते ना, तर त्याच्यापासून घोळ बनतो. तर मामाना घरगुती ना म्हणजे झाडू बनवणार आहे. ते कसं वाळेल लागत्या जास्त करून, पण थोडीशी हिरव्याची या फांट्या. तर हिरव्या फांट्या आणल्या आहे तोडून मामांनी. वल्ल्याचा पण घोळ तयार होतो आणि वाळल्याचा पण होतो. तर वल्ल्या फांट्या या, तर त्यांनी ना ब्लेड पाणी मस्त यांचं आहे ना पानं कट करायचे. मामा कसे तयार करतील मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर याच्यापासून मस्त असा घोळ पण तयार होतो. तर मामा करणार आहे. तर घरच्याच नारळाच्या फांट्या तोडलेल्या आहेत त्या. इकडे ना सोनू पण घोळ कसा बनवायचा शिकते आहे, म्हणजे तयार करते आहे. तर हे बघा ब्लेडचं पाणी त्यांच्या हातामध्ये, ब्लेडच्या पानाने ना काय हाताने करते का? हाताला टोचन ना, हाताने नाही करू, ब्लेड घ्यायचं, ब्लेड ब्लेडनी करायचं, निघतं का हाताने डायरेक्ट? हा का. तर हे बघा अशा प्रकारे त्याचं कडाकडाच आहे ना, हे पानं साईडला काढायचे आणि त्यानंतर जाड काडी राहते तर ती अशी काढून घ्यायची. मस्त असा हिरवा घोळ तयार करते. बाबा पण करते ना?
हा, तिकडे बाबा करते.
हा का. कोणाच एक नंबर होतं? पैन लावली काय? हा, झाडोळ्या किती सेम सेम आहे का दोन दोन?
हम्म. नाही, बाबाला तीन आहे, मला दोन.
हा का, बरं बनवा मस्त असं घोळ बनवते सोनू. आणि आज सुट्टी ना सोनू त्यांना दत्त जयंतीची, मस्त अशी आंघोळ होऊन केस धुतलेले आहे त्यांनी. बाबा तिकडे आहे का? गावरंगाईने बसून घेतला. तर काल ऊस आणला होता गायांसाठी. मामा तुम्ही इकडे का बरं बसले?
बसतो मग आता काय करतो तुला.
हा का, सावलीला. तिकडे सोनू पण करते. तर इकडे ना घोळ तयार करायचं काम चालू आहे. तर बघ काही झावळ्या इकडं आणलेल्या आहे मामांनी. तुम्ही पण हातानेच करताय का?
हम्म.
ब्लेड पान नाही घेतलं? होत होत आहे ना हाताने?
ब्रेड पाळणा काय उपयोग नाही त्याचा. हम्म. हे असं घ्यायचं आणि वाळलं का गोवा असं याला मारला का झालं निघलं.
हम्म. हा, घोळ घरच्या घरी घोळ तयार करताय मामा. सोनू पण करताय तिकडं. बरे घरगुती घोळ.
हॅलो फ्रेंड, तर इकडं आत्यानी ना मस्त अशी मटकी टाकली शिजायला आणि मी चुलीवरती चपात्या बनवले. हे बघा मस्त असं बटाटा घालून. आणि आज गुरुवार आहे ना, त्यामुळे दर गुरुवारी आमची मटकीच राहते, कारण गुरुवारच्या दिवशी भाजीपाला असतो. तर मग मटकी टाकलेली शिजायला आत्यांनी. आणि कसं दत्त जयंती पण आहे आज, नेमकं गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. आणि गुरुवारी गुरुवारच असतो दत्ताचा, म्हणजे वार दत्ताचा गुरुवार असतो, नेमकं गुरुवारच्याच दिवशी दत्त जयंती आलेली आहे. तर आणू आहे ना मस्त अशी रांगोळी काढते. वाळली का तिथली जागा वाळली आणू?
नाही अजून तेवढी वाळेल.
हम्म, मस्त रांगोळी काढते आणू पण. टिंब द्या त्याला. हम्म, छान काढली रांगोळी आणूनी, मस्त काढली. तर अशा प्रकारे आणूनी मस्त अशी रांगोळी काढली आहे. छोटी पण छान काढली मस्त, त्यांच्या वयामानाने छान काढली. आणि इकडे आहे ना घोळ तयार केली, ती पण दाखवते मी. हे बघा तीन घोळ तयार केले. सोनू पण काढीत होते आणि मामानी पण काढले. तर ते वाळले ना, आपण विकत घेतो तसेच घोळ तयार होत्या. ते वाळायला ठेवले, आता एक दोन दिवस वाळून देऊ, चांगली घोळ होते तयार. दिली बाबा काय करतोय? केस आले का तिला? आले बारीक बारीक.
हम्म.
हम्म, महिना झालाच ना ती जावळ काढून का?
हा.
महिना दीड महिना झाला असेल. दिवाळी दिवाळीवरून आल्यावर काढलं होतं ना आपण.
हम्म.
महिना झाला ना, महिना एक महिना झाला जावळ काढून. केस आले टकूला? टकूबाईला केस आले? आले. हा, बाबाचे कपडे ओढती काय? बाबाचे कपडे ओढती, बाबाचे कपडे ओढी ती. तीच टावेल वाद घातला का? का असंच पडेल? वल्ला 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 वल्ला. <laughs> हॅलो फ्रेंड, तर आता आहे ना सहा वाजलेले आणि अनु पिल्लू कुठं चालवले?
आम्ही चाललो शॉप गिंतीला.
तर आज आहे ना दत्त जयंती आहे ना, गावात कार्यक्रम आहे. तर अनु सोनू सोनू आतमध्ये गेलाय काय?
हा.
पिल्लू, तू घरी राह अजून, लहान आहे पिल्लू. हा, घरी राह बरं का बाबा, जा घरी, जा घरी.
<laughs> ते काय डीजे वाजतोय तिकडं बी.
बारीक आहे ती अजून.
हम्म, पिल्लूला काय नाही म्हणजे सोडू वाटत नाही काय तुम्हाला पिल्लू?
नाही ना.
हम्म, ए पिल्लू, एक डोळा झाकला ना बाबा टोपीना. आ अरे बाबा, टोपीचा तर लय गचका होता आम्हाला. तर डीजे तर चाललंय आता आणू सोनून त्या मामा आलेले गावात गेलते मामा बी.
काय म्हणतो पाहू टाइम असला तर मग थांबून गाडीवर जाऊ.
ओ <laughs> बाबाची गाडी आली पाय. ए बा, कोणाची भूर आली पाय? बाबाची भूर आली, बाबाची भूर आली. ते पाय ते पाय ते पाय, भूर भूर.
कार्यक्रम कुठं आहे? कार्यक्रम कुठं आहे?
दत्त कृष्ण मंदिरापाशी.
कार्यक्रम झाले का काय?